हॅलो, ए शालू, काय करते सारखे घरामध्ये?
हा बोला. आता काय करू, आवरत होते घरातलं. दिवस उगावला का झालं तुमचं सालू शालू शालू बोलीन.
बस. आजीचं काय फोन बिन आलता का नव्हता?
आलं का तुम्हाला आजीचं सकाळी सकाळीच ध्यान?
जाऊ दे, पण चांगलं झालं ना आजीचं.
तुम्हाला काय एवढं ध्यान येत राहत हो तिचं?
अरे माझी साली शेवटती.
अहो साली पण मग एवढी मोठी बायको पण येते जवळ, माझ्याकडे पाहायचं का अंजीच?
अरे तिचं लग्न जेव्हा आपण करून दिले.
अहो आपण लहानचे मोठे आपणच केलंय, तुम्ही मोठे दाजी, मला पण माहित आहे.
हा, तुझ्या म्हातारीला पेरलं झालं, सगळं लग्न आपण हँडल करेल.
नाही तुम्ही केलं पण तुम्हाला लयच ध्यान येतं बुवा.
मग नाही नाही,
दिवसभरात 4-5 बार बोलूनच देता तुम्ही.
पण नवरा चांगला भेटला तिला शालूला. काय फोन बिन आलता का ना?
चांगला नवरा भेट रोज कुठे तो तेवढं बरं आहे तिला.
नाही नाही, कुठे नाही. चांगला माणूस, सज्जन माणूस आहे तो, कामाला येतो वरून.
सजन सजन आहे ना?
आपल्या वाणी नाही अंगठे बाजून.
हा, तुमच्या मनाचे शांत झाले असेल ना आता?
माझ्या मनानं नवरदेव पाहून दिले तिला.
चांगला आहे का मग?
चांगलं आहे, घरीदारी चांगलं आहे, जीव लावतो आजीला. मग बाकी काय लावतो आपल्याला?
हा.
ते सुखात आहे ना, मग आपला काय घेणं बाकी.
अहो पण दुसरं बी काय बोला ना, नुसतं अंजी अंजीला काय एवढं तुम्ही आठवण काढता लगे? अं?
आजी ना पहिले आपल्या होती ना, माझ्यासारखी डोळ्यापुढे फिरत.
हा,
आजीचं कसं असं, आजीचं काय झालं असं.
मग तिला संसार करू द्यायचा का नाही तुम्हाला?
मग आता आपण कधी संसार बंद करायला लागलो का?
मग एवढं ध्यान केल्यावर तर तुमचं तिचा संसार नाही व्हायचा आशाने.
नाही, तसं काही नाही. आपल्या काय मानत तिचं माझं काय तसं नाही, पण मग चांगलं झालं आजीचं आपल्या घराहून. शिक्षण
माझं नाव कमी आणि माझ्या बहिणीचं नाव जास्त आहे तुमच्या तोंडामध्ये.
शिक्षणही झालं आणि नवरदेव चांगला भेटला, काय बिघडलं?
हा हा, चांगला भेटला. दिवसभर अंजी अंजी अंजी, अहो असं काय आहे? इकडे पिल्लू इकडे का हे पाहिलं ना त्या बापाला, त्या मावशीचं ध्यान येतं रोज. हम्म, माझं तर काही एक बार नाही काढत ध्यान.
बरं मी काय म्हणतो, काय केली भाजी खायला?
हा, चिकन बनवले.
तुला म्हणत मी चिकन खात नाही.
मग काय खायचं?
तू चिकन कमी कर गाड्या.
हा मग, हा वरण भात खाल्ल्याने काय होईल?
तू ना वरण भात खायचाय. मग आज शिवसी ते चिकन खाऊन खाऊन तब्येत अशी होऊन गेली.
हा झाली तर झाली, तुम्हाला काय करायचं आता? झालं गेलं आपल्याला काय राहिलं आता?
आईला मी झालोय बनगी, तू झाली कणगी.
तेवढंच आलं तुम्हाला फक्त मला नाव ठेवायचंच.
हा
मला नाव ठेवल्याशिवाय दुसरं येतच काय तुम्हाला?
हा, मग तुला कोण करत होतं बरं आता त्या टायमाला तुझ्या बापाने जोर केला.
करीत नव्हतं कुणी.
हम्म.
अहो तुम्हाला कोण देत होतं पोरगी?
अरे लय मागणी यायचे मला, हुंड्याचे मागणी येत होते.
कोण देत होतं पोरगी? हा
आज सुद्धा मला काय काय माहिती तो लग्न झालंय का नाही.
हा, अजूक बा अशा अशा वयात बी मग त्या बी तशाच असतील मग.
हा हा हा, मग आज हुंड्याचा नवरदेव मी.
हुंड्याचं नवरदेव लाज धरा थोडी.
<laughs>
हुंड्याचा नवरदेव म्हणे त्याचं नाही, तुमच्या हंडीची तयारी करावं लागेल आता.
म्हणजे तू काय नाही मौतीची वाट पाहते काय?
मसनात जायची.
हो ते चालेल तुला जरा.
हा
बसले का दाजी, दीदी, ताई?
तू आज तर आली. हा हा,
बाय बाय बाय, आली काही?
तुमच्या मनासारखं झालं आता. बस बाई बस.
नाही तिला मी पाणी देतो ना, पाणी देतो ना.
हा बसू दे तिला, थोडं पाणी देतो. अजून काय पुढं पुढं करा तिच्या.
बसा ना. काय झालं आता तुला? काय झालं?
काय नाही काय नाही काय नाही काय नाही, बरं आहे.
तू का बरं एवढं रागा रागान बोलते?
काय नाही ग, आमचं आमचं चालू आहे. बरं आहे का तुझं?
बरं नाही माझं आलं म्हणून तर आली ना.
काय झालं आता?
चाललंय भांडण वगैरे. कुठे गेले दाजी? काय चाललं तुझं आलं कुरकुर?
आता काय नाही ग, आमचं आमचं चालू होतं, या पोरांचं शाळेचं याचं त्याचं चालू होतं.
बाकी काही नाही ना?
काय नाही काय नाही.
दर पाणी घे.
हा द्या तिला पाणी.
हा,
बरं जेवणाला काय बनवू?
जेवणाला तुम्ही बनवताय दाजी?
तिचं काय तिला ती बसली का मग बसली उठत नाही काय.
माझी बहीण आहे ना.
तिला काय येते
तुम्ही बनवताय मग?
माय.
हा,
मला तर कधी चहाचा कप नाही बनवून दिला, ते आल्या बरोबर लगेच काय बनवू जेवणाला.
घे घे पाणी घे, पाणी पाणी घे.
हा
काय बोलते तू?
काय नाही ग बाई, आमचं चालू, तू नको टेन्शन घेऊ, तू बस निवांत. काय हो, माझ्यासाठी तर कधी चहाचा कप नाही बनवला.
तुला मायाचं नाही आवडत ते
हा अनिला
ये बाई, काय
चिकन आणू
चला तुम्ही घरात चला, तुम्ही तुमच्याकडे बघते मी.
चाललंय?
बस बाई तू बस.
मी बसू?
हा बस, दे बॅग घेऊन जा, जरा ठेवा तिची बॅग.
घे पाणी. तू असं का बरं वागते ग? काय प्रॉब्लेम आहे का त्याची? मी
चला तुम्ही बस, तुम्ही आले चहा ठेवते.
बसू?
हा चला तुम्ही घरात.
मी काय म्हणतो,
नाही नाही, तिच्या तुम्ही एवढं पुढं पुढं का बरं करता? हा हा बा, मला तुम्हाला एकच सांगते, आता ती आली ना, किती दिवसासाठी आली ते बघा.
तिला हाटवलं जेवण घालून आणतो.
आणि जर का असं पुढं पुढं केलं ना, तुमचं टंगडच मोडून टाकल मी आता. हा तुमच्या नाही नाही, आत्ताच तुम्हाला बोलले मी, अंजी अंजी तोंडामध्ये नाव घेऊ नका.
अरे पण मी
आणि आली तर लगेच तिला पाणी दिलं, चहा ठेवू का, काय बनवू खायला. हा
तिला हाटवलं घेऊन जाऊ जेवायला.
आबा तुम्हाला सांगते, तिचं आता जास्त पुढं आली ना ती येऊ द्या, राहायचं काय मला काही म्हणणं नाही, माझी बहीण आहे, मला तिला ठेवणं गरजेचं आहे.
जेवेल का नाही मग ते
आणि जर तिच्या पुढं पुढं जास्ती जर मागं पुढं फिरले तुम्ही तर बघा तुमचं काय करते.
नाही माग पुढं काय फिरू नाही.
हा नाही तर हवा तिला आजच्याच काढून देईल. ऐका माझं, तिकडं काय निघता तुम्ही, मी तुम्हाला इकडे घरात घेऊन बोल.
नाही आली काय आली विचारतो ना तिला.
ते काय तुम्ही विचारू नका, आम्ही आमचं बघून घेऊ, तुम्ही विचारू नका. हा बस इथं गपचूप तुम्ही, मी ती बोलते. परत तिच्या मागं पुढे दिसायचं नाही मला.
काय करते काय माहिती ही पण चहा आणि ती बोलली. काय ग, लय ताना ताना गेली.
अगं काय
तुला कॉफी ठेवू का नाही? कॉफी
अहो तुम्हाला तुम्हाला काय बोलते मी, बसा तुम्ही मध्ये बस.
नकोय मला काहीच.
चहाला पावडर नाही ना,
तू बस ना खाली. तुला काय झालंय पण?
अहो जा तुम्ही मध्ये बसा, आम्हाला बोलू द्या बहिणी बहिणीला, काय झालं काय नाही. तुमचं काय लुडबुड मध्ये?
बसू दे ना ग दाजी, बसायचं ना.
अगं जाऊ दे,
काय झालं
खाली बस
ते पाय.
बोला.
अहो आम्हाला बोलू द्या, विचारू द्या काय झालंय काय नाही. गडी माणसं देखत तुमच्या देखत काय विचारू दिला?
मग दाजी आहे ना ग, असं काय बोलते तू?
बरं जाऊन तू जेवण केले का नाही?
जेवण कस काय करून येणार मी?
हिना काय स्वयंपाक नाही, आपण तुला मी हाटवलं जेवू घालून आणतो.
हा का? हा चालेल.
अहो घरी वरण भात बनवलाय, मेथीची भाजी चपात्या बनवल्या, तिला देते मी जेवण.
तिला डॉक्टरनं भात खायचं बंद केलेलं.
तुम्हाला कसं काय माहीत झालं?
तिला फोन केला,
हा
हा
फोन केला.
हा मेथीची भाजी चपाती खाईल, तुम्ही नका एवढं लुडबुड करू.
सांगितलं होतं ना ग मी.
बरं काय झालं तुझं?
अगं दाजी बोलताय ना, एवढं प्रेमानं बोलताय ना, चालवा.
जाऊ दे, तुझं काय झालं, तू किती दिवसासाठी आली?
अरे राही ना का 2 महिना इडं आपल्याकडं.
असं का बरं बोलते ग तू असं का
अहो तुम्ही गप्पा ना, विचारू द्या ना मला.
अगं तू असं का बोलते ते सांग मला.
एखादी राहून दे एखादा महिना काय बरं.
तुला बहीण नकोय का?
अगं म्हणजे नाही आली ना तू, मला आनंद झाला, पण असं किती दिवसासाठी आली ते विचारते मी तुला.
8 दिवस राहील बाई, महिनाभर राहील.
नाही.
8 दिवस?
हा.
का बरं एवढे दिवस दादाने का बरं सोडले एवढे दिवस?
का बरं सोडलं म्हणजे? जा बोलले ते मला.
का बरं?
तुझ्या बहिणीकडे जा बोलले, राहा म्हणे तुझ्या बहिणीकडे.
अगं आत्ता तर मागच्या महिन्यात येऊन गेली ना तू बाई.
बसा हो दाजी, तुम्ही टेन्शन नका घेऊ, बसा.
विकून बस तू.
काय प्रॉब्लेम काय आहे, काय समजत नाही मला तुझा आला का हो दाजी?
हं?
काय प्रॉब्लेम आहे?
काय नाही.
राहावा का जावा?
नाही राहा असं.
हा.
हिचं काय का ते
राहू का? मामा नाही बा, माझ्या बहिणीला काय मी प्यारी आहे, काही टेन्शन नाही आहे.
कवर आहे काय म्हणाय नाही आपलं.
नाही नाही, त्यांच्या मनासारखं झालंच आहे ते.
काय झालंय?
नाही, जे झालं ते त्यांच्या मनासारखंच झालंय, ते मला कळत आहे त्यांच्या मनातलं.
अरे काय झालंय पण?
नाही जाऊ दे.
तुला बहीण नकोय का?
अगं बाई तसं मी म्हणली का तुला?
मग?
पण हे तुझ्या दाजीचं जरा जास्ती वाढलंय प्रेम सालीवर.
हा का?
जास्ती आत्ती झालंय, एकदम आत्ती प्रेम झालंय.
हा. हा दाजी.
तुला आहे ना एक मोबाईल घेऊन द्यायचा.
हा.
ते बारीक फोनवर आहे ना आपल्याला व्हिडिओ कॉल करता येते ना.
हा.
अहो तर तुम्ही आबा माझं डोकं खराब नका करू तुम्ही, त्याच्या देखत मला बोलाय नका लावू तुम्ही.
हा हा. अगं घेऊ दे ना.
ए पैसे मी भरणार आहे, तुला कुठे पैसे घेणार?
अहो
दाजी चला आपण हॉटेलला जायचं ना जेवायला.
हा.
ए बाई म्हणजे अगं तुझ्या बहिणीचा कधी विचार नाही केला तू?
अगं जेवायला ना ग.
तुझ्या बहिणीला कधी चारलं का नाही?
तू पण चाल बाई. अगं घे दाजी, तर ताईला पण घेऊ, चल आपण जेवायला.
नाही तुला उलट्या होत्या.
हा.
हा मला उलट होत, निला जुलाब नाही होत का? हा
मी काय बोलते, अगं तू टेन्शन नको घेऊ एवढं. तुला काय होत आलंय पण आज? नको आहे का मी तुला ते सांग, मी चालली मग माझ्या माझ्या घरी.
हे बघ बाई, हे बघ, तू मागच्या महिन्यात बी येऊन गेलेली, 8-15 दिवस राहिली, तेव्हा यांच्या काय मला हावभाव चांगले नाही दिसले.
ए मी काय तो
आणि आता बी तू म्हणते महिन्याभरासाठी आले, 8 दिवसासाठी आले, आता ते जास्तीचे माणूस बिघडून जाईल.
अय ए अय तू रात्री तुझ्या फोन आलता,
दाजींचं वातावरण चांगलं नाही का?
हा
ते म्हणत तुला भेटाय पाठवते. आता मी येऊन मी साली आली तर तू भेटून गेला आला 2-4 दिवस तिकडे
हा, ही आली म्हणजे मी लगेच जाऊ माझ्या माहेरी. आता तुमचा थोबाड असं मी बेकार रंगवल ना की तुम्ही म्हणता काय आहे हे?
थांब तिकडे 2-4 दिवस थांब.
हा
2-4 दिवस थांबला आला तिकडं.
अगं अगं कशाला तमाशा दाखवू राहिली लोकांना?
हा, आणि तुम्ही इथं दोघं जण राहता का? नाही नाही, तुम्ही दोघं जण राहता का इथं?
मग म्हातारीचं बरं लागत होतं, थांब असं.
आणि याचे इतके दिवस म्हणले मला जाऊ दे तर जाऊ दिलं नाही.
पण मग तेव्हा भाकरी सुनू जात ती कधी
अ दाजी,
आता भाकरीची सोय झाली, सगळी सोय झाली तुमची.
आम्ही घरी जाऊनच नाही, हॉटेलला जाऊ रोज.
ऐ तू बस ना ग बाई.
अहो मला कधी चहा नाही पाजली हॉटेलमध्ये.
अगं बस ना, तू काय एवढं डोक्यावर ताण घेऊ राहिली?
नाही नाही, हे माणसाने ना लय ताण दिलाय मला.
काय झालंय मला सांग, तू मला सांग ना.
बघ मला तुझ्या एकत भांडण नाही करायचंय, यांना घरात मी समजावलं तरी इथं येऊन थोबाड घेऊन आलेच इथं.
हा.
हा
पण काय झालंय? माझ्यावर वाईट नजर आहे का दाजींची? का हो दाजी?
अगं तसं नाही, हे माणूस आहे ना जास्त बधीर झाले, बधीर.
मग
त्याने असं एखादी बाई पाहिली लहानपणापासून ते तुझ्या मागं तसेच आहे.
हा. हा का?
लहान साली का काय कसं राहावा, मोठा मेवना बापाच्या ठिकाणी राहतो.
हा.
हा पिसाळ्यासारखं नुसतं थोबाडाकडे पाहता तिच्या.
हा दाजी, तुम्ही असं वाईट नजर ठेवता का?
नाही नाही
नाही ना?
अगं त्यांची लाळ टपकते तुला पाहिलं का?
हा.
हा मला म्हणते तू झाली अशी आणि ती मस्त अशी आहे. जाऊ दे आता काय बोलू, काय ते.
नाही.
तू म्हणे लागली काय?
तुम्ही ना डोक्यात नाही राहिले, खरंच डोक्यात नाही राहिले तुम्ही. तुमचा काहीतरी.
दाजी चला ताईला बी घ्या, आपण मस्त जाऊ जेवायला.
नाही का नाही, तिला नको, तिला
हा जेवायला जाऊ ना आपण, बस ना ग तू.
नाही.
हे बघ बाई, मी तुला एकच सांगते,
तिला आहे ना, तिला एकदा दोनदा नेलं होतं हॉटेलमध्ये, तिला नुसकानी केलं हॉटेलमध्ये,
हम्म.
काय नुकसान केलं मी का?
काय केलं?
खुर्ची मोडली म्हणजे तिनं बसू बसू.
ए खुर्ची मोडेले.
पुढच्या मोडल्या.
अगं त्या माझ्या ना मुळावर उठेले बाई, त्यांना ना अशी बारीक बायको पाहिजे, बारीक
हा.
<laughs>
बायको करायची. मग लग्नाच्या आधी का मी अशीच होते का? आता झाले लेकरा बाळामुळं का त्याच्यात माझी चुकी का सांगा?
नाही. हा हा.
हां, माझी चुकी का? आता ऑपरेशन झाले, 4-5 लेकरं झाले, मग का मी अशीच राहीन का अजून बी?
बरं मी नाही नाही.
हं, त्यांना पाहिजे. मला घडी घडी म्हणतात तुझी अंजी किती भारी दिसती, अंजी किती भारी दिसती. ए मी काय बघतो त्याच्याकडे एवढं?
काय बोलते ताई, कशाला संताप देऊ राहिल तिला तुम्ही? काय
हे बा माझी बीपी वाढून जाईन बरं का, तुम्हाला आता सांगते मी. माझी बीपी वाढून राहिला मला.
बाई ऐक ना ताई, तू ऐकून घे, तसं काही नाहीये दाजींच्या मनात तसं काही नाहीये.
मी घरामध्ये स्वयंपाक बनवलेलं ते आणते, तिला जेवण चारा गपचिप आणि बसू द्या. तुम्ही तुमच्या गावात निघून जा.
अंटी बिंटी आणू का?
हा, काहीच नका आणू, तू गावात निघून जा, इथं बसू नका, लुडबुड करू नका आमच्या दोघीच्या मध्ये. बसू द्या आमच्या बहिणी बहिणींना.
चल मग अंडे बनवते का?
हा चल. हा
बरं ठीक आहे पाहुणे, चला तुम्ही पण.
मा वाटत राहून जा काय.
हा हा चला जेवायला चला पटक्यान. अगं बाई दाजीने किती भारी बनवले झुला वगैरे छान.
बसू का?
हा दाजी आले तुम्ही, बसा.
हा, मग आता बसायला चालेल ना. कसं वाटतंय?
एकदम मस्त छान बनवलं.
काय चालेल साडूचं?
काय नाही चालू आहे भांडण वगैरे.
तुझ्या बहिणीचा फोन आला का ना? तुझ्या बहिणीचा फोन आला वाटतं.
आला?
हा, तिला काय दमच नाही फोन करायला.
काय बोलते? हा
हा
का फोन करते?
करते तिला थोडी संशय खोर आहे ती.
काय संशय करते ती?
वागावली मी, वागावली मी चांगला होतो खानदानी म्हणून वागावली, त्या काय त्यांना वागावली नाही, त्याचा काय आहे ते बरं
हम्म हम्म. पण कशावरून बोलते ती? काय प्रॉब्लेम आहे?
काय माहिती.
हा
तिच्या काळजीनं मी असं होत झालो, ती चालली अशी होत, मी चालली असं होत, काळजी करून करून लय काळजी, लय काळजी.
हा काळजी ना? नाही नाही, माझी बहीण कधीच संशय घेतणार नाही.
मला बसताना टोला, बसताना शब्द, उठताना शब्द आहे.
काय
बाय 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 बाय, यासाठी पाहिजे होते काय साली तुम्हाला घरी? हा, यासाठी पाहिजे होते का साली तुम्हाला इथं?
अगं तू असं काय बोलते ग?
मग झोका काला बांधला चपळा
अगं तू असं काय बोलते ग?
नाही नाही, माझ्या बरोबर कधी झोक्यावर बसले नाही.
तुझ्या बाजानं जो
अगं
हा
हिबा सावली एकदा झोका तोडून टाकला हिनं.
हा, इकडे इकडे बघा, माझ्याकडे बघा.
बसू दे ना ग मग.
हिनं झोका तोडला होता म्हणून बसून.
नाही नाही, माझ्या बरोबर कधी झोपाळ्यावर बसले नाही दोन शब्द असे प्रेमाने बोलायला.
अगं
तिच्या बरोबर बरोबर बसले तुम्ही.
अगं बसू दे ना, तुझं काय बाई?
हे बघ बाई, तुला एक सांगते, माझ्या घराच्या काही संसाराचा वाटोळं करू नको.
हा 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 हा.
आली ना तू, 2 दिवस राहिली ना, आता आता तू निघून जाय.
नाही अजून ती 2 महिने थांबा.
आता
हा 2 महिने. हे बघ, तुला राग आला तरी चालेल, तसं काहीच नाही, मला बघत नाही.
अगं दाजीच्या मनात तसं काहीच नाहीये.
तुम्ही एवढं झोपाळ्यावर बसता, इकडे तिकडे फिरायला जाता, हॉटेलमध्ये जेवायला जाता, मला बघवत नाही बाई.
हा का बरं तुला बघत नाही दाजी?
हा बघवत नाही म्हणजे बायको सोडून नाही ना एवढं.
अगं मी धुतला तांदूळ आहे,
हा काहीच नाही ग, दाजीच्या मनात काहीच नाही ना ग.
मी धुतला तांदूळ आहे.
नाही नाही, तुला ते खर्च करता ते तुला गोड वाटत बाई.
कुठं खर्च केला मला?
हा
केला का दाजी?
नाही खर्च केला नाही.
नाही केला ना ग.
नाही नाही, रात्री जेवायला नेलं, आल्या आल्या दिवशी हॉटेलला जेवायला नेलं.
मग आता जेवायला मग तू नाही राहत का सोबत?
हा
तू येते ना ग, असं काय बोलते तू?
ए काय एवढे पैसे आमच्या दोघांचं बघ 3000 रुपये बिल झालं होतं.
हे बा, तिला नेऊन सोडा तुम्ही आजच्या.
काही एवढं झालं.
3000 रुपये मला 3 रुपये द्यायचं तुमच्या जीवावर येतं लगी.
हां, तुला आवडतं का हॉटेलचं?
हा हॉटेलचं आवडतं का?
ऐक ना
डॉक्टरनं तू हॉटेल बंद केलं.
हा बा तुम्हाला एक सांगते मी, तिला नेऊन सोडा नाही तर मी नेऊन सोडते.
तुझ्या
बस नाही ठेवायचं तिला इथं, बस झाला आता.
नाही नाही काय
हे पाय, काही गणगण करू नका तुम्ही दोघं जण. माझ्यावरून कधी तुमचे भांडण होत असले तर चल मी जाते. दाजी काही टेन्शन घेऊ नका.
नेऊन पोस्ट करतो तुला.
नाही नाही, मी चालली जाते मग, मी चालली जाते मग.
हा नेऊन पोचतो नाही, मी सोडते तिला. नाही नाही मी सोड नाही, मी तुला सोडते बस स्टँड पर्यंत नेऊन सोडते तुला बाई.
पण तू आता बहीण असून जर बहिणीवर तू शक करतीये.
ए तुला येतं का गाडीचे बोर्ड वाचता
हे बघ बाई, मला तुझ्यावर भरोसा पण या माणसावर भरोसा नाही, आताच सांगते मी.
हा
देशील तू दुसऱ्या गाडी बसून दिला.
त्यांच्या
तू
ती मग शिकल्या सवारलेली बरोबर झालं, तुम्ही नका एवढी काळजी करू.
अगं पण तू बहीण आहे.
अरे मी पळत जाईन जागा धरीन तिला. तू उमऱ्यामध्ये घुसती का पटक्यान?
हा तुम्ही माझ्या ह्याच्यावर नका जाऊ बरं का तब्येतीवर. हा तुमच्यामुळे
उमऱ्यामध्ये घुसता घुसता लोक.
अये ताई, अय दे आई, ऐकून घे ना बाई, कशाला तू भांडू राहिली?
झाले माझे असे हाल.
मी चालली ना आता.
हे परवा दिवशी आम्ही सिन्नरला बाजार गेलो का, एसटी लागली.
हा हा
इष्टी म्हणजे अशी आडवी झाली का आखी एसटी बंद करून टाकली ना. उमऱ्यातच कोणी घुसता येईना. बाहेरले लोक खिडक्या वाटे उड्या मारी.
हम्म.
ए खिडक्या वाटू काही नका बोलू बरं का, एवढी पण जाड नाही अजून.
मी काय म्हणते,
तुमच्यामुळे तर झाले माझे हालत असे.
बरं जाऊ दे आता, तू काहीच बडबड करू नको, दाजींना काही बोलू नको. मी चालली माझ्या माझ्या घरी.
तू निघून जाय बाई, हा बाई राग आला तरी चालेल.
माझ्या नवऱ्यानं ऐक, मला काही उमजणार नाही गाडीचं. माझ्या नवऱ्याला फोन करून बोलून घेते. लाव दाजी.
नाही काय आहे ना मी
ऐ नाही नाही तुम्ही नाही जायचं.
नाही लाव दाजींना फोन लाव.
मी करतो
लावा त्याच्या नवऱ्याला फोन. राग आला तरी चालेल बाई, लागलं तर भाऊच्या इथं जाय 8 दिवस त्यांच्या इथं राह, पण माझ्या इथं काही राहू नको एवढे दिवस.
फोन आहे ना कवर शेती बाहेर सांगतोय.
आणा इकडे बघू द्या बघू द्या बघू द्या तुम्ही.
थांब थांब थांब. अरे ते हा रे हा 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 लागेल नाही काय.
अहो ते फोन लावलाच नाही तुम्ही तिच्या नवऱ्याला. हं
हॅलो, हा साडू मेवून ठेवायचं का दोनच्या दिवशी रे अजून?
नाही नाही जाते मी. या हो तुम्ही, या इकडे घ्यायला मला.
जर तू बोल
हा नाही म्हटलं या घ्यायला मला.
राहून जा ना दोन तीन दिवस.
हा हा कधी येत आहे? चालेल या.
ती गेल्यावर दाखवते तुम्हाला, थांबा.
हा हा काय नाही काय नाही, नाही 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 काय भांडण वगैरे नाही त्यांचं आलं. नाही नाही हा या.
दाजी हॉटेल सांग ना.
काय नाही, जेवायला घेऊन गेले होते दाजीन ते. हा या मग पटक्यान. हा हं.
चल घे तुझी बॅग आणि निघ बाई.
चल चला आओ.
पण मला कर मग तू गेलो.
आबा तुम्ही डोकं खराब करू नका.
दाजी तुम्ही आहे ना ते आशा ना मग ते तिच्या डोक्यात फॅट पडतोय.
बघितलं ना कसं वागत होते. हा
हा तू जाऊ दे आता, काहीच टेन्शन नको घेऊ. चाल आपण पटकन जाऊ ते तर
बॅग बिग भर तुझी. चला तुम्ही दिलंय सगळं बांधून, चला.
नको मला खाऊन घेऊन चला.
बस तिला चालतं जाता जाता नाही एखादा वडापाव तरी चारितो.
काय चाललंय बाई तुमचं आलं, मला काही
ती बॅग द्या तिच्याकडं,
अरे
समजत नाही.
बॅग तिच्याकडे द्या, तिच्याकडे द्या ती बॅग.
घेऊन दे ना, घेऊन दे ना. मी काय काही मला काय कळणार रे,
अगं घेऊ दे ना बॅगला, काय होतंय आता?
हा तिचा नवरा येत आहे तिला घ्यायला.
घेऊन दे ना.
चला तिथं बसा, येत आहे भाऊ घ्यायला तिला.
काय करते बाई तू? पाठची बहीण असून सण असं करते, मला काही समजत नाही तुझं आलं.
अगं बाई तुझा विषय काही नाही त्याच्यामध्ये, तुझ्याविषयी मला काहीच राग नाही आहे.
मग
हे बाबा बेकार आहे, ते बेकार आहे एकदम माणूस बेकार. त्याच्या पायी ना माझं सगळं आयुष्य खराब झालंय.
अगं पण वाटतं का दाजींचं? दाजी तुम्हाला काही आ मला
त्या बाबाचं मनच नाही भरत बाई, मनच भरत नाही.
अगं मग आली आहे तर कशाला
एक काम करते, त्यांना घेऊन जाते का तुझ्या घरी? तिकडंच राहतो मी दोघ जण.
यायचं का तिकडं?
काय पिसाळ्यासारखं करतो बाई हा माणूस.
हा दाजी यायचं घराकडं?
येईन ना मी
हा
तिकडं राहता का तिच्यासोबत राहता?
त्यांची शेळ्या वळायला
त्यांच्या शाळा वळता का? शाळा काय तुम्ही त्यांचे सगळं करता झाडझूड.
करीन, मला काही नाही.
चालेल, मी बोलवलंय.
माझंच काही जमत नाही, फक्त तुम्हाला तिचं सगळं जमतं.
वय ना जाय घरात वय
अगं तू कुठल्या कुठं काय बोलते ग?
थांबा, तिचा नवरा आला ना बाई.
तुला पाठीच्या बहिणीवर विश्वास नाही का?
अगं बाई तुझे विश्वास आहे, तुझा नवरा आला ना तुझ्या घरी तू सुखरूप राह, परत दारात येऊ नको.
हा हा
तुला काय लागत नाही, मी पैसा पाणी फोन पे टाकून देईन, पण परत माझ्याकडे येऊ नको बाई.
हा
नाही तर मी तुझ्या घरी येऊन राहीन, पण ह्या घरी तू येऊ नको.
का बरं असं बोलते तू?
हे माणूस चांग ए अहो, असं काय पिसाळ्यासारखं?
कळ लागली कामराला.
घ्या बरं तिला एकदाच मांडीवर घेऊन बसा तुम्ही. ए बाई जाय ग बाई, जाय जा त्यांच्या मांडीवर जाऊन बस.
नाही ग गप नाही ग.
ते ना या बॅगेनं कळ लागली
अगं काय
हा
ते.
वेड्यावानी करते का बरं तुम्ही वेड्यावानी करताय दाजी?
मी कुठे येडो कुठे काय कोणाला दगडे मारले का?
बसा बसा तुम्ही, बसा तिला खेटून.
अगं दाजी,
तिचा नवरा आला बरोबर तुमची वाट लागेल. बसा बसा, गळ्यात हात टाकून बसा तिच्या.
अगं दाजी आहे ना ग ते, काय तू बोलते ग दाजी?
बसा.
तुम्ही पण तुम्हाला विशोभतं का बरं असं वागणूक करायला?
तिचं थोबाड न्यायला पाहिजे तिच्यावालं.
अगं बहीण बहिणीला बहीण असं बोलल्यावर कसं होईल ग? हा हा
हो काय आता फोटो काय आता काय, घ्या इकडे ते.
फुट्टी घेऊन दे ना एक.
समोरच लहानची मोठी झालेली आहे.
अगं आले का तुम्ही?
या या साडू, या साडू.
या.
राम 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 राम.
राम राम.
झाली का तयारी?
हा येतोय मी, येतोय.
झाली.
मांडी बसे काय त्यांच्या आल्या नाही म्हणता.
नाही इथंच बसलेली होती.
बघा 2-3 दिवस येतोय मी तिकडं.
हा येत आहे का पाणी?
हा पाणी बदलायला. हा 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 हा.
अच्छा अच्छा, हा करमत नसेल ना.
आपल्याला घेऊन जायचंय त्यांना ते दाजी.
हा चला चला. हा हा
हे बघा भाऊ, ते तुमच्या बायकोला घेऊन जा लवकर, नाही तर ह्या बाबाला बी घेऊन जा तिच्या सोबत.
हा हा मग येऊ दे ना, काय अडचण नाही ना.
मग जा ना.
हा येऊ जा ना, तुम्हाला अडचण नाही ना काही?
जाऊ द्या. मी काय बोलते तुम्हाला, द्या इकडं दाजी द्या.
हा म्हणजे म्हणजे काय येतील 2-4 दिवस राहतील निघून. हा
चला. यांचं काय आहे, यांचं हे ताई आहे ना माझ्यावर लय संशय घेते.
अगं बाई मला तुझ्याविषयी काहीच नाही, मी तुला घडी घडी तेच सांगते, तुझ्यावर संशय नाही. हे माणूस बेकार आहे, हे याचा डोळे नीट नाही याच्यावाले.
साडू काय झालं?
डोळे नीट नाही पण दाजींचं काही नाही,
काय नाही, तुमची मेवणी ना,
तू तशीच आहे बाई, त्याच्याकडूनच बोलणार आहे तू ठीक पण.
दाजींचा काही विषय नाही. अगं नाही ना ग तसं काही दाजींचा.
हा तिकून भेटतं ना तुला चांगलं चांगले मला हे खायला.
तुमची मेवणी वर काळी, तुमची मेवणी ना जेवढी वर काळी तेवढी पोटात काळी.
आ
ए पोटात काळी, तुमचा लय उजेड पडला काय?
कुठं काळी नाही, काळी दिसते काय ती? सावळी आहे, काळी थोडीच आहे. सावळा कलर किती छान दिसतो तिला. हम्म?
त्यांना ते कलर तर नाही आवडत, त्यांना असा कलर पाहिजे.
मग गोरा
हा म्हणून तर एवढं सगळं आहे.
हा दाजी
मग तिला बाहेर नका निघू द्यायचं, गोरी होऊन जाईल ती.
जाऊ दे. मी काय म्हणते तुम्हाला, असा काही विषय नाही आहे.
हा
दाजीन मी आली इथं दाजीन
असं काय विषय नाही म्हणजे मी तू काय विषय म्हणजे विषय काय आता?
काहीच विषय नाही, तिला घेऊन जा तुम्ही, नाही तर त्या बाबासोबत लग्न करून दे तिच्यावर.
का बरं?
मी जाते माझे माझे निघून.
आता तिलाच माहिती ती काय बोलते, तिला ती भानातच नाही राहिली.
का काय काय लफडे काय आहे? हा
जाऊ दे मग आता तू माझा संसार मोडून टाक मग, मोड आता तू माझा संसार, हो दे आता वाटोळ.
काय चालू आहे अंजली?
काहीच नाहीये जा, काहीच नाही, काहीच विषय नाहीये.
हा
मी आली म्हटलं मी भांडण करून आलेली आहे, मी राहते इथं 8 दिवस.
हा साडू का हो?
यांचं आधीपासूनच कुरबुर कुरबुर चालू आहे.
काय नाही, हिला ही भांडती.
अहो रोज हॉटेलमध्ये जेवायला घेऊन जाता तिला. हा, चांगलं चांगलं खायला आणता
च्यायला तू हॉटेलमध्ये जाते?
जेवायला म्हणल्यावर मग आता जेवायला जायचं
तिला.
आता ही
नाही.
मग हे काय समजायचं मी सांगा?
स्वयंपाक, ही घरी स्वयंपाक करत नाही.
अहो एवढा भारी स्वयंपाक पण ती मेव ना बाई, आणि तू कुशाला हॉटेलमध्ये घेऊन जाते त्यांना?
हा,
अहो घरातलं जेवण स्वादिष्ट नसतं.
आणि म्हणता महिना 2 महिने राहू दे, मग त्याच्यापेक्षा लग्नच द्या ना यांचं करून. हा, मी जाते माझ्या माझ्या माहेरी निघून.
ये बाबा, इथपर्यंत मजल गेली इथपर्यंत.
तिथपर्यंत काय मजल नाही गेली. तुम्ही काय डोक्याला ताण करू राहिले?
मग साडू, अहो काय आहे?
नाही कुठं काय.
तुम्ही का बर गपचूप बसले?
नाही नाही ते नका नका हे नाही, ते काही ना काहीतरी हेच आहे त्याच्याशिवाय त्याच्या तोंडातून आवाज निघाला नाही.
मग कावर असे भामटे आणि कावर बसले?
बोलायचं ना, काय काय विषय आहे तर?
काहीतरी हाय त्यांच्या मनामध्ये, काहीतरी हाय आहे.
तुझ्या मनात नाही ना काय तसं काय?
नाही, तसं काहीच नाही.
नाही, बायको माहिती चांगली हो.
नाही.
चांगले ना, घेऊन जा लवकर.
मग ना बाई.
मला असं डोक्याला जड झालं, असं बीपी वाढायला लागली माझी.
हा ए बाई चाल. तू काय
हा.
घेऊन जा तिला.
यांचा टमरुला वाजू राहिली काय माहिती?
नाही नाही नाही, चला चला
हा साडू येऊ का मग?
तुम्ही तुमच्याकडे बघते मी.
येतो मग मी.
हा, नाही तुम्ही बसा, तुम्ही बसा.
चला चला.
आला तो दोन चार दिवस
हो जाऊ दे, आता नाही येणार मी.
तिला सोन्यासारखा नवरा आहे तिला, तुमच्या
चला चला.
बर चल येतो मग हा?
थोबाडाकडे बघणार नाही ती. हा या तुम्ही या. बघा तिला चांगलं खाली वाकून बघा असं.
गेला तो दोन चार दिवस.
गेला. अहो त्याच्या बिचारीचा कशाला संसाराचा वाटोळा करता?
तिला मदत केली असती ना त्याची.
तिचा नवरा चांगला आहे, सगळं चांगलं आहे. हा तुमचं थोबाड आहे का नीट त्याच्याकडे बघा आता तुम्ही.
मी चांगलाच आहे, मला काय झालं?
हा मी चांगलाच आहे.
हं?
जरा माझ्याकडे बी बघा जरा मन भरून.
तुझ्या रोज पाहतो हेट.
हा म्हणून तुझ्याकडे पाहता का?
तुझ्या पाहून पाहून तर
चला तुम्ही घरात चला, चला तुम्ही, तुमच्याकडे बघते मी. चला उठा.
काय रे, मला काय रेट होती का घराचा?
नाही चला, तुम्हाला रेटीतच नाही चांगलं, तुम्ही कंबरड मोडते तुमच्यावाला.